दीदी आज तो अभ्यास नाही करणार.
नमस्कार, मुक्ताई क्रोशा आणि फॅशनमध्ये मी सविता सुर्वे आपलं स्वागत करते. आज आपण शिकणार आहोत गुलाबाच्या फुलांचा गजरा. यासाठी मी लाल रंगाची लोकर घेतली आहे आणि त्याला हिरवी पानं बनवलेत आणि हे पहा गोंड्याऐवजी मी इथे कळी बनवली छानशी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या साडीला मॅचिंग असं गुलाबाच्या फुलांचा गजरा बनवू शकता. आपल्याला यासाठी दोन रंगाची लोकर लागणार आहे. धागा कापण्यासाठी कैची आणि टू पॉईंट फाईव्ह एम एमची क्रोशाची सुई, पांढरे मोती. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सुरुवातीला लाल रंगाची लोकर घेतोय. लाल रंगाच्या लोकरनी विणायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला इथे स्लीप not करायची आहे. आणि पंचेचाळीस साकळ्या म्हणजे आपल्याला तीनाच्या पटीत साकळ्या बनवायच्या. तुम्ही पंचेचाळीसपेक्षा जास्त बनवू शकता किंवा पंचेचाळीसपेक्षा कमी बनवू शकता, पण तीनाच्या पटीत बनवायच्या. मला इथे बारा पाकळ्या आणि दोन पानांसाठी हवेत म्हणून मी इथे चौदाचं गणित बनवलं आहे. तर तुम्ही इथे तुमच्या हिशोबानुसार कमी जास्त साकळ्या बनवू शकता. आपल्या इथे पंचेचाळीस साकळ्या बनवून झालेत. तर आता आपण सुईकडून मोजून, हे पहा, सुईकडून मोजायचं आणि सहाव्या साखळीमध्ये खांब घालायचा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहाव्या साखळीत आपण एक खांब, दोन साखळ्या आणि एक खांब बनवणार आहोत. हे पहा, सहावी साखळी, इथे आपण एक खांब, दोन साखळ्या आणि एक खांब विणणार आहोत. आता खालचे दोन साखळ्या सोडायच्या आणि तिसऱ्या साखळीमध्ये पुन्हा एक खांब, दोन साखळी आणि एक खांब विणायचा. हे पहा, एक आणि दोन सोडून तिसऱ्या साखळीमध्ये विणते मी एक खांब, दोन साखळ्या आणि एक खांब.
हे आपली दुसरी ओळ ही अशीच पूर्ण करायची. इथे आपण व्ही शेपचा विणकाम करतोय. पुन्हा आपण दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये एक खांब, दोन साखळे आणि एक खांब विणतोय. हे आपण पूर्ण ओळ ही अशीच विणून घ्यायची. आता मी शेवटची जो साखळी तिथे एक खांब, दोन साखळ्या आणि एक खांब विणते. आता इथे मी एक साखळी विणते शेवटी आणि आपले विणकाम पलटून घेते. विणकाम पलटल्यावरती जो पहिला खांब आहे तिथे आपण छोटा खांब बनवतोय. छोटा खांब म्हणजे सिंगल क्रोशिया किंवा बिनाटीचा खांब. आता आपण हे दोन साखळ्यांच्या जाळ्या आहेत, इथे आपण सात खांब बनवणार आहोत, म्हणजे डबल क्रोशिया, सात डबल क्रोशिया. इथे आपण आता पाकळीला आकार देतोय. हे पहा, आता पुढच्या गॅपमध्ये आपण इथे एक छोटा खांब बनवणार आहोत, म्हणजे सिंगल क्रोशिया. आणि पूर्ण विणकाम आपण हे असंच करणार आहोत. पहा, आता पुढच्या याच्यावरती आपण सात खांब जाळीमध्ये, दोन साखळीच्या जाळीमध्ये सात खांब आणि पुढच्या वी वीचा जो आकार आहे तिथे आपण एक सिंगल क्रोशिया म्हणजे एक छोटा खांब. यामुळे पाकळ्या आपल्या सुंदर दिसतात.
हे पहा, इथे पण झाले माझं दोन पाकळ्या बनवून झालेत. ह्या मी अशाच अजून दहा पाकळ्या बनवते. मी टोटल बारा पाकळ्या बनवते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, माझ्या आता बारा पाकळ्या बनवून झालेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. ह्या माझ्या बारा पाकळ्या विणून झालेत. तर सात खांबानंतर जे एक छोटा खांब घालतो आपण तो मी घालून घेते. आणि इथेच आपल्याला हिरव्या रंगाचे जे पानं बनवायचे त्याचं लोकर जोडून घ्यायची. ती लोकर जोडताना आपण इथे छोटा खांब घालून घेणार आहोत. इथे मी स्लिप not बनवते आणि जिथे आपण छोटा खांब घेऊन लाल धागा कापून घेतला तिथेच आपण सुरुवात करतोय. इथे आपण आधी छोटा खांब बनवणार आहोत, त्याच्याबरोबरच आपण ह्या पाण्यामध्ये दोराही हाईड करायला घेणार आहोत लाल कलरचा. एक छोटा खांब झाला. दोन साखळ्यांची जी जाळी आहे तिथे मी तीन खांब बनवते बघा हिरव्या कलरचे. आता आपण पान बनवतोय. एक, दोन, तीन. आता आपल्याला दुहेरी खांब बनवायचे आहे पहा, म्हणजे याला ट्रिपल क्रोशिया बोलतात. हे आपण तीन बनवणार आहोत दुहेरी खांब. आणि हा तिसरा दुहेरी खांब झाला आपला. याच्यावरती आपण आता दोन साखळ्या विणणार आहोत. हे पहा, हे तीन खांब झाले, तीन दुहेरी खांब झाले आणि इथे आता मी दोन साखळ्या दोन साखळ्या विणून इथे त्याचं एक छोटंसं लूप्स बनवायचं आपल्याला, म्हणजे इथे पिकॉट बनवते. हे बघा, खांबावरच्या दोन साखळ्या उचलल्यात आणि त्याच्यातून स्लिप टिच करून घेते. हे पहा, स्लिप टिच केलं आणि पुन्हा आपण दोन दुहेरी खांब विणणार आहोत. त्याच दोन साखळ्यांच्या गॅपमध्ये विणतोय आपण पानाचा आकार. हे पहा, इथे दोन दुहेरी खांब झाले माझे विणून. आता तीन खांब विणणार आहोत.
तीन, नंतर एक छोटा खांब आणि पुन्हा दोन साखळ्यांचा जो गॅप आहे तिथे सेम असाच पान बनवणार आहोत. तर हा पानाचा आकार बघा, हे छोटंसं लूप्स बनवल्यामुळं त्याला एकदम सुंदर आकार आला आहे. याला आपण पिकॉटही बोलतो. पुढच्या जाळीत आपण सेम असंच पान बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिले तीन खांब घालायचे बनवायचे. हे पहा, तीन खांब. आता तीन दुहेरी खांब विणायचे. एक, दोन, तीन दुहेरी खांब बनवले की मग दोन साखळ्या आणि पिकॉट. हा तिसरा झाला खांब, दोन साखळ्या, एक, दोन, दोन साखळ्या आणि इथे एक पिकॉट. नंतर आपण पुन्हा दोन दुहेरी खांब बनवणार आहोत. एक, दोन आणि तीन खांब. आणि एक छोटा खांब पुढच्या गॅपमध्ये एक छोटा खांब बनवतोय. एक साखळी आणि धागा कापून घ्यायचा. हे पहा, आपली दोन पानंही करून झालेत, बारा पाकळ्या आणि दोन पानं. आता आपण हे कसं बनवायचं फुल ते सांगते तुम्हाला. तुम्ही याला हॉट ग्लू गनने चिटकू शकता किंवा फॅब्रिक ग्लू भेटतो त्याने चिटकू शकता. ते चिटकवताना तुम्ही याचं व्यवस्थित गुंडाळी करतानाच ग्लू लावायचा. मी इथे शिवून घेणार आहे सुई धाग्याने, त्यामुळे मी व्यवस्थित गुंडाळून घेते आधी.
हे पहा, बघा किती छान वाटतंय फुल. आता आपण हे सुई धाग्याने शिवून घ्यायचं आणि आपण मोतीही इथे धाग्यानेच करू लावून घेणार आहोत. हे पहा, इथं मध्यवर्ती सुई सुई धागा घेतला मी काढून आणि आता मी एक मोती होते. हा मोती आपण चिटकू शकता. पहा किती छान दिसतोय मोती लावल्यावरती. आणि हे धागे व्यवस्थित बांधून आपण कापून घेऊया. हे आपलं एक फूल झालं. आपल्याला अशी पाच फुलं हवीत, तर मी सुरुवातीला चार फुलं बनवून ठेवलेत. टोटल माझ्याकडे आता पाच फुलं झालेत. तर आता ही फुलं आपल्याला एका पट्टीवर जोडायची, तर ती पट्टी तयार करावी लागेल आपल्याला. त्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाच्या लोकरीने विणावं लागणार आहे पट्टी. त्यासाठी आपण स्लिप not करून घेतली आहे आणि साठ साखळ्या बनवते आपण इथे. हे पहा, आपल्या साठ साखळ्या विणून झाले. आता आपण सुईकडून मोजून तिसऱ्या साखळीमध्ये खांब घालायला सुरुवात करतोय. सुईकडून मोजून तिसऱ्या साखळीमध्ये खांब घालतोय, म्हणजे आपल्या ह्या ज्या तीन साखळ्या सुटणार तोही आपला एक खांब होतोय. इथे मी पुन्हा सांगते, खांब म्हणजे आपला डबल क्रोशिया. आता प्रत्येक साखळीत आपण एक एक खांब घालणार आहोत. आता आपण कुठेही साखळी न सोडता प्रत्येक साखळीत एक एक खांब घालून घेऊया. हे पहा, माझं आता पट्टी विणून झाली. मी इथे एक साखळी काढून धागा कापून घेते.
आता आपण या पट्टीवरती फॅब्रिक ग्लूने किंवा हॉट ग्लू गनने फुलं चिटकून घेऊया आणि नंतर सुई धाग्याने शिवून घेऊया. म्हणजे एखादं फूल पडायला वगैरे नको आपलं. आपण हॉट ग्लू गननी किंवा फॅब्रिक ग्लू फॅ फॅब्रिक ग्लूने चिटकून घेऊया. आणि त्यानंतर आपण सुई धाग्याने थोडे टाके घालून घेऊया थोडे थोडे, म्हणजे फुलं आपली पडणार नाहीत. आपण सगळ्या पानांच्या बाजू एका बाजूलाच करत आहोत. हे पहा, मी सगळे फुलं चिटकून घेतले. आता मी तुम्हाला सुई धाग्याने कसं शिवायचं हे दाखवते, पण त्याआधी याला मी सुकू देते थोडा थोडा वेळ. आणि आता आपली ही फुलं बऱ्यापैकी सुकलेली आहेत, तर मी इथे सुई धाग्याने शिवून घेते. आणि आता आपल्याला हा गजराला बांधण्यासाठी नॉड हवी आहे, तर आपण दोन्ही साईडला पन्नास पन्नास साखळ्यांची नॉड बनवून घेऊया. मी इथं साखळ्या घालून घेते. इथं आपल्याला पन्नास साखळ्या घालायच्या आहेत.
इथे मी पन्नास साखळ्यांचा धागा कापून घेतला आहे. दुसऱ्या बाजूला मी पन्नास साखळ्या विणून घेणार आहे. आणि ही पहा मी इथे गोंड्याऐवजी कळी बनवली आहे. तर ही कळी खूपच सुंदर झाली आपली. आता मी तुम्हाला ही कळी कशी विणतात ते दाखवते. यासाठी मी हिरव्या रंगाची लोकर घेते. इथे आपण मॅजिक रिंग बनवूया. हे पहा, मॅजिक रिंग बनवायची आणि इथे आपल्याला तीन साखळ्या घालायच्या सुरुवातीच्या टाक्यात. ह्या तीन साखळ्या म्हणजे आपला एक खांब आणि पुढचे अकरा खांब मॅजिक रिंगमध्ये घालायचे. टोटल आपल्याला बारा खांब, एकूण बारा खांब विणायचे आहेत आपल्याला. आता आपल्या झालेले आहेत बारा खांब विणून. तर मी इथे मॅजिक रिंगची जे धागा होता तो ओढून घेतला आणि तीन साखळ्यांचा जो आपला सुरुवातीचा खांब होता तिथे सर्वात वरच्या साखळीत मी स्लिप स्टिचने अटॅच करते. एक साखळी आणि धागा कापून घेते. आता आपण लाल रंगाची लोकर घेतो, याला स्लिप not बनवतो आणि कुठल्याही एका खांबावरती विणकामाला सुरुवात करतोय. हे वरचे दोन टाके उचलून आपण कुठल्याही एका खांबावरती सुरुवात करतोय विणायला. सुरुवातीचा खांब आपला तीन साखळ्यांचा आणि नंतर प्रत्येक खांबावरती एक खांब असे आपल्याला एकूण बारा खांब विणायचे आहेत. प्रत्येक खांबावरती एक खांब.
हे पहा, आपले बारा खांब विणून झाले. आपण सर्वात सुरुवातीचे जो तीन साखळ्यांचा खांब होता तिथे स्लिप स्टिचने अटॅच करतो सर्वात वरच्या साखळीमध्ये. आणि मी इथे धागा कापताना थोडा मोठा कापणार आहे, कारण मग तो मला पुन्हा कळी शिवायला लागणार आहे. तर मी थोडा जास्तच कापला आहे. आणि सुई धाग्यामध्ये सुई ओवून घ्यायची आपण त्यात. आधी मी तो काढून घेते, धागा ओढून घेते. हे पहा, आणि जो आपला नॉटचा टोक आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे कळीचं विणकाम घालून घ्यायचे. तर इथे मी कळी सुईची केली. हे पहा, आपल्या विणकामात सुलट आणि उलटसुद्धा विणकाम दिसून येतं नीट व्यवस्थित पाहिलं तर. हे पहा, मी इथे नॉट घालून घेतली आणि जो आपला मॅजिक रिंगचा धागा होता तो आणि हा धागा घट्ट बांधून घेते, म्हणजे ही कळी निसटणार नाही आपल्या नॉटमधून. आणि आता हे जे धागे आहेत हे व्यवस्थित बांधून आतमध्येच ठेवणार आहे, कारण आपल्याला इथे थोडासा कापूस टाकायचा आहे आतमध्ये किंवा फर आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते. त्यामुळे मी धागे कापत नाही, ते तसेच आत ठेवते. आणि आपण जो धागा काढला होता आपले विणकाम झाल्यावरती तिथे मी त्यात मी सुई ओवून घेते. आणि आता आपल्याला कळी बंद करून घ्यायची.
नेहमी आपण कळी फुलवतो, इथे बंद करून घेतोय. आता इथे कळी बंद करायची आपल्याला, तर आपल्याला मागचे टाके आहेत पहा, हे जे साखंबाचे मागचे टाके आहेत बॅक लूप्स, त्याच्यातून फक्त सुई आणि धागा ओवून घ्यायचा आहे बघा. हे पहा, मी फक्त मागचे टाके घेते, पुढच्या टाक्यामध्ये नाही घेते. प्रत्येक टाक्यामध्ये घालून घेते. अशा बारा टाक्यांमध्ये आपण सुई आणि धागा घालून घेतला. आणि आता या कळीमध्ये आपण कापूस भरून घेऊया. आणि तुम्हाला कळी करायची नसेल तर तुम्ही एखादं गोंडाई बनवू शकता इथे, किंवा एखादं पानही बनवू शकता तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या वेळेच्या नियोजनानुसार बनवू शकता, कारण कळी बनवायला थोडासा वेळ जातोय. आता मी हे थोडं शिवून पण घेणार आहे. हे पहा, आता आपण इथे आपली सुंदर कळी बनवून झालेली आहे आणि पहा किती सुंदर वाटते ती कळी. आपण नंतर असा कळींचाही गजरा बनवू शकतो. तुम्ही इथं कळीऐवजी गोंडा किंवा फुलंही किंवा एखादा पाने बनवू शकता.
हा गजरा पाहून मला हा माझ्या केसांवर लावण्याचा मोह आवरता आला नाही. मी हा गजरा तयार झाला की लगेच माझ्या केसांवरती लावला. तोही मी तुम्हाला दाखवते. पहा किती सुंदर दिसतोय तो माझ्या आंबाड्यावरती. तुम्ही असा छानसा गजरा बनवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.